नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे नागपूरमध्ये हिंसाचार झाला आहे. दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेकीनंतर परिसरात तणावपूर्ण परिस्थिती आहे. तर दुसरीकडे अमरावती शहरात देखील यापूर्वी हिंसाचाराची पार्श्वभूमी असल्याने अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरत रात्री उशिरापर्यंत शहरात परिस्थितीचा आढावा घेतला. तर शहरात ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. नागपूरमध्ये जे घडलं ते अमरावती शहरात घडू नये यासाठी व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहरातील लोकांना शांततेतच आवाहन करत कुणीही अफवा पसरू नये, तर अमरावती शहरात शांतता आहे, कुणीही शहरातील शांतता भंग करू नये यासाठी लोकांना पोलिसांनी शांततेचे आवाहन केलं. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, अमरावती.
त्या शहरात आपण अ, उपाय म्हणून लावलेला आहे.
अमरावती शहरात पूर्णपणे शांतता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीची मिरवणुका आज होत्या, ती सर्व शांततेत पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतरसुद्धा जो पोलीस बंदोबस्त आहे तो सर्व ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे आणि सर्व भागामध्ये लक्ष ठेवून आहेत. कुठल्याही परिस्थितीत कोणतीही अफवा कोणी पसरू नये आणि अफवामुळे कुठल्याही अप्रिय घटना घडू नये याकरिता सर्व शहरात पोलीस आणि सर्व जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सर्व अलर्ट आहेत.
आलेला आहे अधिकारी आणि कर्मचारी.
आज दिवसभर जो श- शिवजयंतीचा मिरवणुकीचा बंदोबस्त होता तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे आणि जो रमजानच्या संदर्भात इकडे नागपुरी गेट भागात जो मिरवणूक आहे, बंदोबस्त आहे, तो मार्केटचा बंदोबस्त तो सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व एस आर पी पोलीस आणि होमगार्ड यांच्यासह सर्व पोलीस अलर्ट आहेत आणि तैनात आहेत.